Venkatesh Paradise Pune.
Amenities club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. अखेर महावितरणाला आली जाग. भोर तालुक्यातील वेळवंड खोऱ्यातील जयतपाड येथील नागरिक गेली दहा दिवस वीज नसल्यामुळे मोठ्या अडचणीत जीवन जगत होते. अनेक विनंती अर्ज करून भोर तालुक्यातील विभागाचे उपकार्यकारी अभियंता अविनाश आंभोरे यांनी नवीन ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था करून या संकटापासून नागरिकांची सुटका केली. यावेळी भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष भोरचे समीर घोडेकर यांनी अथक प्रयत्न करून महावितरण आणि नागरिक यांच्याशी समन्वय साधून विशेष प्रयत्न केले. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी भोर तालुका उपाध्यक्ष समीर घोडेकर यांना वेळवंड खोऱ्यातील जयतपाड येथील नागरिकांनी धन्यवाद दिले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नाव काय आहे?
रोहिणी जयश्री मुमार, रामजनवाडी जयतपाड.
गाव कोणतं आहे? जयतपाड आहे ना? किती दिवस झाले इथं लाईट नाही?
आठ ते नऊ दिवस झाले लाईट नाही.
आणि किती प्रॉब्लेम येतात तुम्हाला लाईट नसल्यामुळं?
नेटवर्क नाही, प्रॉब्लेम नाही, नेटवर्क बॅटरीला चार्जिंग नाही, लाईट नाही, त्यामुळे लय प्रॉब्लेम झालेले आहेत आमचे.
मग वायरमन कोण आले होते का नाही?
पाणी नाही पिण्याला मेन म्हणजे. वायरमन आता काही सांगता येत नाही,
बर.
पण येऊन गेले होते का इथं बाबा?
येऊन काल गेलेले होते.
बर, परत लाईट आली का नाही आली?
लाईट आली ती फक्त डीम आहे, त्याच्यावर काय दुसरे बल लागत नाही.
बर, मग आठ ते दहा दिवस तुम्ही अंधारातच आहात का?
अंधारातच आहे आम्ही.
मग आता टी व्ही, मोबाईल काहीच तुम्हाला नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
वेळवंड खोऱ्यातील गावामध्ये आज आपण आलोय. अशा अवस्थेत लोक आज जगतायत. आधुनिक काळातही इतकं वाईट वाटतंय की साधी जीवनावश्यक असणारी वीज देखील दहा दहा दिवस जर उपलब्ध नसेल तर लोकांनी जगायचं कसं? यासाठी भोर
मेन म्हणजे खायला पीठ नाही, भाकरीला जा चपातीला.
इतकी वाईट अवस्था आहे. यासाठी भोर तालुक्यातील महावितरणच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर लक्ष घालून तेथील लोकांना वीज उपलब्ध करून द्यावी.
हा, तुमचं नाव काय आहे?
विठ्ठल बाळून दे.
विठ्ठल बाळू हुंबे. किती दिवस झालं लाईट नाही?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस झालं लाईट नाही.
पंधरा दिवस अजिबात नाही. रात्री सर्प घरात शिरला होता.
हां.
एवढी गुराची आता पाच पन्नास जनावर आहे, आम्ही काय करायचं?
मग दळण वगैरे कसं काय?
खायचं का दळण नाही, काय नाही. भात असेल तर खायचा शिजून, नाही तर काय करायचं? लाईटी घरात असून, गिरणी असून काय करायचं?
वायरमन कोणी आले नाही का विचारायला तुम्हाला?
कुणी नाही आलं, कुणी फोन केला तर कुणी बोलत बी नाही.
जयतपाड पासून हुंबे वस्ती किती अंतर आहे?
दोन किलोमीटर आहे की.
तुम्ही दोन किलोमीटर लाईट नाही तरी कोणी बघायला नाही आलं का तुमच्याकडे?
नाही नाही नाही, कोण नाही आलं बघायला.
आणि तेच लाईन पुढे गेली. दोनगाव, साळुंबन, पांधारी वगैरे पाच सहा गावाची लाईन या डीपीवर पुढे पुढे जाते. तरी पण किती अंतर आहे? हुंबे वस्ती साधारण दोन किलोमीटर, तीन किलोमीटर, तीन किलोमीटर. हा.